कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अटाळी परिसरातील संतोषी मातानगर नगर व अमरदीप नगर या भागामध्ये गटारी व वा पायवटा कामाचे भूमिपूजन सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पार पडले हा भूमिपूजन सोहळा युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर आणि माजी नगरसेवक जयवंत भोईर यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला या विकास कामासाठी भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील आणि शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर यांच्या सततच्या पाठपुराव्याने आणि प्रयत्नातून त्यांनी कल्याण पश्चिम विधानसभा निवडणुकीदरम्यान कल्याणकामे विकासकामे निश्चित करून दाखवू आणि नागरिकांना दिलेले आश्वासन पूर्णत्वच नेले आहे त्यांनी त्यावेळी नागरिकांना हे आश्वासन दिले होते आज झालेल्या विकासकामाच्या भूमिपूजनांनी वचनपूर्ती झाली आहे या कामासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांनी निधी उपलब्ध करून दिला आहे यापूर्वीही त्यांनी परिसरातील स्मशानभूमी कोळी समाज पुतळा मंदिर परिसरात आणि आंबिवलीतील पाणी समस्यांवर काम करताना मोठा निधी मंजूर करून दिला होता याशिवाय अटाळी गावच्या मुख्य रस्त्यांसाठी तीन कोटी रुपयांची निधी लवकरात लवकर मंजूर होणार आहे या भूमिपूजन कार्यक्रमाला आमदार विश्वनाथ भोईर साहेब हे डोंबिवलीतील एका कार्यक्रमात सहभागी असल्यामुळे उपस्थित राहू शकले नाही मात्र त्यांच्या अनुपस्थितीत त्यांचे चिरंजीव युवा नेते वैभव विश्वनाथ भोईर यांच्या शुभ हस्ते गटर पायवटा कामाचे भूमिपूजन करण्यात आलं या कार्यक्रमाला भाजपा नेते प्रेमनाथ म्हात्रे भाजपा युवा मोर्चा अध्यक्ष शशिकांत पाटील शिवसेना कार्यकर्ते प्रभाकर भोईर माजी नगरसेवक गोरख जाधव भाजपा मोहने डिटवाळा मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील ज्येष्ठ कार्यकर्ते शिवभक्त भोला भोईर मारुती पाटील कृष्णा पाटील विजय पाटील विलास मामा रांदवे अक्षय पाटील राजन पाटील सचिन पाटील अनिल पाटील यांच्यासह विविध मान्यवर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या विकास कामांमुळे अटाळी परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले त्यांनी आमदार विश्वनाथ भोईर व शशिकांत पाटील यांचे आभार मानत त्यांच्या कार्याची स्तुती केली व कार्यक्रमाला भाजपचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज नगर विभागामध्ये आयवाट आणि गटारी याच्या उद्घाटन प्रसंगी ज्येष्ठ नगरसेवक व्यासपीठावर उपस्थित आपल्या कार्यसम्राट आमदार विश्वनाथदा भुईर यांचे चिरंजीव वैभव शेख भुईर, भुईर दादा या वार्डाचे अध्यक्ष गोरख जाधव प्रभाकर भुईर तसेच या मोना मंडळाचे भाजपचे अध्यक्ष नवनाथ पाटील दत्ता भोईर रणवीर मामा आणि या आजच्या या समारंभाचा जो योग आलेला असे शशिकांत पाटील यांच्या प्रयत्नाने हा समारंभ आज आपण इथे उद्घाटन करतो कोणीतरी बोलतो हो का दमदार नाही तर दमदार तर दादा आहेतच विश्वनाथ दादा भोईर हे पश्चिम आज आटावली आटाले असेल आंबेवले असेल या प्रसंगी महायुतीचे सर्व कार्यकर्ते आज भाजपाचे जिल्हा सरचिटणीस प्रेमा शेठ म्हात्रे तसेच आमचे मारुती पाटील शिवसेनेचे ज्येष्ठ जे कार्यकर्ते नगरसेवक गोरख जाधव शाख पदाधिकारी आमचे प्रभाकर भोईर इकडे भाजपाचे नवनाथ पाटील आणि आज आयोजन हा जो केला त्यांनी ते भाजप आपले शशिकांत पाटील रणधी मामा असतील दत्ता भोईर असतील म्हणजे इथे दिसून येते की बाबा युतीचे सर्व कार्यकर्ते एकत्र का काम करतात आणि करत राहतील कारण काय आले मागच्या ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये प्रत्येक भाजपाचा कार्यकर्ता असेल शिवसेनेचे कार्यकर्त कार्यकर्ता असेल युती म्हणून चांगल्या प्रकारे काम केला एकत्रित काम केला आणि चांगल्या मतांनी आपले दादा विश्वनाथ दादा भोऱ्यांना भरपूरच मतांनी निवडून दिला त्या मुलाची जी कामं दिसतात ती दादाचं प्रेम आहे अटालीवर वरोलीवर असेल तुमचं आंबेलीवर असेल आणि या भाया युतीच्या कार्यकर्त्यांवर असेल मुला युतीच्या कार्यकर्त्यांना प्रेमा शेटनी सांगितलं की कधी दादा भेदभाव करत नाही खरोखर कर, तो भाजपाचा कार्यकर्ता असेल सेनेचा कार्यकर्ता असेल इव्हन दुसऱ्या पक्षाचा व्यतिरिक्त कार्यकर्ता जर केला तरी पण त्याच्यामध्ये भेदभाव कधी करत नाही मुला जेवढा फंड इथं देता येतील तेवढा फंड आपण तिथं देऊ आणि या भागाचा नक्कीच काळापूर्ण विकास करू असा मी बोलतो इथंच थांबतो जय जय महाराष्ट्र